प्रचार रॅली सुद्धा काढली काय सांगाल त्याबद्दल हे आज समाज पार्टी या जुन अधिकृत राहू म्हणजे साबळे विषय ऐकत होता की या, या वॉर्डामध्ये विकास काम आहे ते काही झालेलं नाही जे की तुम्हाला कोणी सावेसाहेब असतील किंवा दलील साहेब असतील यांनी जो विकास केला फक्त कागदपत्रावर केलं आहे फार ते ग्राउंड फ्लेअरवर त्याचं कोणतंही काम नाही जे नुसत्या मध्ये आम्ही विकास केला इथं पाण्या आठ आठ दिवसालांतर येत आहे वस्तीमध्ये ते प्रॉब्लेम आहे आरोग्य लोकांचं धोक्यात आलेलं आहे आणि आर्थिक जेवढा मजबूत गरज आहे हे कम्प्लीट झालेलं नाही आतापर्यंत माझं विजन हे आहे की जे जे बाहेरचे लोक समजा आहे जातीवादी असो कुठले असो की बाबा ह्या जे आपल्या झोपटपट्टे आहे किंवा हे हे विक विकव आहे आणि पैसेच्या जोरावर आम्ही निवडणूक होतो हे जे याच्यानंतर होणार नाही सगळे स्वाभिमानी मतदार तयार झालेले आहे आणि ते आमच्या जो प्रचार करतो आहे ते स्वतः आमच्या पाठीशी उभं आहे नाही असा एक आरोप केला जातो का सत्ताधारी पक्षानेच मागासवर्गीय किंवा दलित मतामध्ये विभाजन करण्यासाठी उमेदवार उभे केले त्याबद्दल काय त्याबद्दल असं बोलायचं आहे की यांचं काय आमच्याकडे कामाचं का वगैरे आमचे स्वतःचे स्वयं तयार उठत तयार आहे सध्या ना आम्ही पैसे घे घेणार नाही आणि काहीच नाही आणि मतदान करणार असं सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे अकरा नंबरची निशेने माझी कॅटली आहे आझाद समाज पार्टीचे ते मला नोंद जाऊन औरंगाबाद विधानसभेचे उमेदवार आझाद समाज पार्टीचे आ, राहुल भाई साबळे हे पूर्व विधानसभेचे उमेदवार असून यामध्ये खासदार चंद्रशेखर आझाद यांनी त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि चंद्रशेखर आझाद खासदार यांच्या माध्यमातून औरंगाबाद पूर्व विधानसभेमध्ये राहुलजी साबळे हे चांगल्या प्रकारे लढत देत आहेत पूर्व विधानसभेमध्ये संपूर्ण त्यांचा दौरा झालेला आहे प्रत्येक वार्डा वार्डात त्यांच्या रॅल्या झाल्यात कॉर्नर बैठका झाल्यात आणि विविध वार्डामध्ये ज्या काही समस्या होत्या त्या सर्व त्यांनी मांडू त्यांच्या टिपून घेतल्यात आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच त्या समस्या सोडवल्या जातील असं त्यांनी सर्व जनतेला आश्वासन दिलेलं आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला आझाद समाज पार्टीचे उमेदवार राहुलजी साबळे यांची निशाने कॅटली आहे आणि सर्व जनतेस मी नम्र आवाहन करतो की त्यांनी येत्या वीस तारखेला अकरा नंबर समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतदान देऊन त्यांना विजयी करावे अशी मी या ठिकाणी नम्र निवेदन सर्व जनतेस करतो इनका केले आणि भाजपचे उमेदवार अतुल सावे यांनी असा दावा केला की के आंबेडकर के नगर मध्ये आमच्या निधीतून फार मोठ्या प्रमाणात विकास काम झाले खरंच झालंय का कसलाही विकास नाही आहे गल्लो आम्ही फिरलो याच्यापूर्वी आम्ही भरपूर फिरलेलो आहे कृती समिती या ठिकाणी काम करते अतुल सावेनं कसलाही विकास केलेला नाही जलील या ठिकाणी कसलाही विकास केला ड्रेनेज तसंच आहे नळाला ड्रेनेजचं पाणी आणि सब मिक्स होत आरोग्य धोक्यात आलेलं आहे इथलच्या सर्व जनतेचं कसलाही विकास झालेला आहे इथं फिरलं तर काय समस्या जाणार लोकांशी बोलताना कोणते प्रश्न समोर आले सगळ्यात महत्वाचं इथं पाण्याची समस्या खूप जास्त आहे त्यानंतर ड्रेनेज ड्रेनेज लाईन सर्व दळाच्या पाण्यानं ड्रेनेज लाईनचं पाणी येतं आहे ही सगळ्यात मोठी समस्या या ठिकाणी आहे त्यानंतर लाईटची समस्या आहे रस्त्याची समस्या आहे भरपूर म्हणजे समस्याग्रस्त झालेला आहे पूर्ण पूर्व विधानसभा बहुजन समाज पार्टीमध्ये कार्यरत आणि असा असताना मी बहुजन समाज पार्टीला सोड चिठ्ठी दिलेली आहे त्यामुळे मी आता आझाद समाज पार्टीसोबत आहे आमचे राहुल जी सावळे आहेत त्यांच्यासोबत मी पूर्ण ताकदिशी या ठिकाणी उभा आहे त्यांचा या निमित्ताने तुम्ही जे मतदारांना काय आव्हान कर मतदारांना एवढंच आव्हान आहे की येत्या वीस तारखेला अकरा नंबरचं बटल आझाद समाज पार्टीचे उमेदवार राहुलजी साबळे यांना भरघोस मतदान देऊन त्यांना तुडून द्यावे ही नम्र निवेदन करतो मी समज